बाभुळगाव पोलिसांची धडक कारवाई, अठ्ठेचाळीस बैलांची अवैध कत्तलीसाठी वाहतूक उघडकीस. बाभुळगाव पोलिसांनी एकोणीस लाखांचे अठ्ठेचाळीस बैल जप्त. बाभुळगाव पोलीस स्टेशन हद्दीत गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर बाभुळगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल अठ्ठेचाळीस बैल जप्त केले असून या प्रकरणी पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. बावीस जानेवारी रोजी ग्राम गवंडी येथून नांदुरा दिशेनं काही इसम तीन ते चार जनावरे एकत्र आखूड दोरीनं बांधून चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता निर्दयतेनं पायदळ नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार संबंधित मार्गावर तपासणी केली असता संशयित इसमांकडून जनावरांच्या मालकीबाबत समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. चौकशीत सदर जनावरे कत्तलीसाठी नेत असल्याचं निष्पन्न झाले. पंचांसमक्ष घटनास्थळ पंचनामा करून एकूण अठ्ठेचाळीस गोवंश जातीचे बैल पांढऱ्या, धमण्या व काळपट रंगाचे जप्त करण्यात आले. प्रत्येकी चाळीस हजार रुपये किमतीचे हे बैल असून एकूण किंमत सुमारे एकोणीस लाख वीस हजार रुपये आहे.